हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे सहा वाजलेले आहेत. बघू शकता दिवस थोडा थोडा आलेला आहे. म्हणजे ना आज मॉर्निंगपासूनच असं वाटतं की पाऊस येणार की काय, तसं वातावरण झालेलं आहे. तारीख सांगेन तर आठ जून आहे आणि आज मला जायचं आहे लग्नाला. परत म्हणजे दोन तीन कार्यक्रमाचे जे आहेत निमंत्रण आलेले आहेत. लग्न पण आहे, घरवास्तू पण आहे, तर दोन्ही ठिकाणी मला जायचं आहे. तर अगोदर मी सगळी मॉर्निंगची कामं आवरते, म्हणजे सगळी फारशी कामं आवरली आहेत, आंघोळ झालेली आहे आणि इकडं बनत आहे आता चहा. आणि काल ब्रेड पण घेऊन आलेलं होतं. काल मी आणि मावशी गेलेलो होतो शॉपिंगला, तर येते वेळेस मावशीनं ब्रेड परत बिस्किट हे सगळं आणलेलं आहे. तर ब्रेड मी इकडे सगळे काढून ठेवले आहेत, कारण वातावरण असं आहे आणि तीन चार दिवस फ्रीजमध्ये ठेवूनही ब्रेड खाऊ नये, म्हणजे ब्रेड आणल्यानंतर एक किंवा म्हणजे एक दिवसामध्ये ते संपवावं असं म्हणतात. म्हणून मी इकडे ताटलीमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे जसं दिनेश सॉस लावूनही खात असतो, परत जे गॅसमध्ये कामाला मुलगा आहे त्याला पण देणार आहे आणि यांना पण. आणि ब्रेड खायला मला आवडत नाही, मी बिस्किट घेईन चहासोबत, पण ब्रेड खायला अजिबात आवडत नाही. तिकडे सगळेच ब्रेड मी एका ताटलीमध्ये पसरवून ठेवलेले आहेत आणि चहा बनवत ठेवलेले आहे, ते पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. म्हणजे मी आजकाल ना गरम पाणी पित आहे, आवळा म्हणजे आवळा ज्यूस जे आहे ना ते टाकून मी पित आहे, चांगलं असतं हे. म्हणजे मॉर्निंगला कोणी गरम पाणी पितं, कोणी आवळा ज्यूस ॲलोवेरा ज्यूस टाकून पाणी पित असतं, कोणी हळदीचं पाणी, कोणी काही कोणी काही पित असतं. तर मी आवळा ज्यूस मागवलेला आहे आणि दोन दिवस झाले हेच घेत आहे. तिकडे पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे आणि एका ग्लासामध्ये मी इकडे आवळा ज्यूस काढून घेतले आणि त्यामध्ये टाकलेले पाणी आणि इकडं डिकॉशन चहा पण बनलेला आहे. मावशीसाठी यांच्यासाठी दुधाचा चहा बनत आहे, म्हणजे मावशीला वेगळं आणि या दोघांना वेगळा इकडं चहा बनत आहे. आणि माझ्यासाठी इकडं हे आवळा ज्यूस टाकून मी पाणी घेतलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं, एकाला आवळा ज्यूस पाहिजे, एकाला डिकॉशन चहा, एकाला दुधाचा चहा, सगळ्यांचं वेगवेगळं आहे. तर इकडं मी घेतलेलं आहे आलं, म्हणजे ह्या वातावरणाच्या हिशोबानं थोडंसं अद्रक टाकून चहा बनवला तर छान असतं. म्हणजे सर्दी खोकला जेही त्रास आहे ते थोडंसं कमी प्रमाणात होतं. म्हणजे या वातावरणाच्या हिशोबानं सर्दी खोकला हा त्रास खूप लवकर होतो सगळ्यांना. तर इकडं अद्रक मी थोडंसं कुटून टाकलेलं आहे आणि इकडे चहा पण उकळलेला आहे. आणि हा व्हिडिओ येत आहे तुम्हाला पौर्णिमे दिवशी, तर सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. हॅपी वटपौर्णिमा. म्हणजे आजच्या दिवशी आपण स्वतःसाठी वेळ काढतो, नटतो, सजतो आणि चार चौघात जातो, पूजन करतो, छान वाटतं. नाहीतर या कामाच्या धावपळीत घाईगडबडीत <laughs> स्वतःसाठी वेळ काढणं खूप कठीण आहे, पण आजच्या दिवशी मात्र आपण छान तयार होतो आणि वट पूजायला जातो. आणि वटपौर्णिमेचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल. तिकडे मावशीला चहा दिलेला आहे, पण ब्रेड वगैरे खायचं नाही, म्हणजे जास्त काही खावंसं वाटत नाही त्यांना, तर फक्त चहा दिलेला आहे. परत आता यांच्यासाठी यांच्या गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्याच्यासाठी या दोघांसाठी चहा मी ओतलेला आहे आणि ब्रेड देत आहे. म्हणजे यांचं खाणं पिणं झालं, गॅरेजला जातील, मग मी परत माझ्या कामाला सुरुवात करते. तर यांचा आवरलेला आहे, देवाचे दर्शन घेत आहेत, गंध लावून घेत आहेत. तोपर्यंत मी चहा पण इकडे ठेवलेला आहे आणि मी आवळा ज्यूस टाकलेलं पाणीच घेत आहे, म्हणजे चहा वगैरे घेणार नाही. म्हणजे एक अर्धा तास तरी मी आता काही घेणार नाही. आणि इकडे पाणी गरम झालेलं आहे, म्हणजे बाबा मावशी आंघोळ करतील आता, तोपर्यंत मी पण स्वयंपाक करून घेते. परत आता लग्नाला जायचं आहे, म्हणजे साडे साडेबाराचं टायमिंग आहे, तर साडेबारा वाजेपर्यंत मला स्वयंपाक करायचा आहे आणि रेडी होऊन जायचं आहे. म्हणजे हे पण येणार आहेत, म्हणजे आम्ही दोघंजण जाणार आहोत आणि बाबा मावशी यांना काही यायला जमणार नाही आहे, तर त्यांच्यासाठी स्वयंपाक, त्यांचं जेवणं खाणं हे पण मला आवरायचं आहे. परत घरची कामं, म्हणजे एकदम छोटी छोटी आपली घरची कामं असतात जे वेळेत करणं गरजेचं आहे. वातावरणाच्या हिशोबानं कपडे वगैरे ठेवायला जमणार नाही, कपडे धुणं, भांडे आणि सगळ्यांचं जेवणं खाणं हे सगळं मला आवरायचं आहे. तर इकडे मी भेंडी घेतलेली आहे भाजीला, म्हणजे हा विचार अगोदरच मी करून ठेवलेला आहे, म्हणजे उद्या काय बनणार हा नियोजन झाला तर खरंच त्या दिवशी कामं आपली खूप लवकर आवरतात आणि केला पण पाहिजे. म्हणजे इतके दिवस आपल्याला सुट्टी होती, म्हणजे मुलांना सुट्टी होती, त्यामुळे आपल्याला तितकं टेन्शन नव्हतं, म्हणजे कधी स्वयंपाक लवकर कधी लेट झाला तरी काही हरकत नाही. पण आता परत शाळा सुरू झालेली आहे, सुट्टी भरपूर झाली, आता परत आपण अगोदरच्या रुटीनमध्ये आलेलो आहोत, म्हणजे सगळे वेळेत आवरणं गरजेचं आहे. म्हणून सर्वात आधी नियोजन करून ठेवायचं की मॉर्निंगला स्वयंपाक काय बनणार, म्हणजे चपाती आणि भाजी कुठली बनणार. सर्वात जास्त मोठं टेन्शन काय आहे तर भाजीचं असतं. तर मी आज भेंडीची भाजी बनवणार आहे आणि जे रेग्युलर स्वयंपाक आहे ते तर बनणारच आहे, जसं वरण भात भाकरी हे तर बनणारच आहे. तर डाळ मी कुकरला लावलेली आहे, तोपर्यंत मी भेंडीकडं चिरून घेत आहे. भेंडी भेंडी मी कालच धुवून ठेवलेली आहे, तर भेंडीकडे मी चिरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक दोडका पण मी धुवून ठेवलेला होता, म्हणजे बाकी सगळे दोडक्याची भाजी बनलेली आहे, फक्त एकच राहिलेला आहे. तर यामध्ये टमॅटो वगैरे मिक्स करून बनवली किंवा मिक्स भाजी बनवली तरी पण छान बनते. तर इकडे भाजीची पूर्ण तयारी झालेली आहे, जसं भेंडी मी चिरून घेतलेली आहे, परत इकडे लसणाची पेस्ट बनवून घेतली, फक्त लसूण टाकून मी भाजी बनवणार आहे, खूप छान टेस्टी बनते. आपण कांदा पण आवडीप्रमाणे टाकू शकता. आपण इकडं लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि हो कोथिंबीर संपलेली आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, यामध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे. हे छान तडतडलं की यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे, परतून घ्यायचं. ही सुकी भाजी खूप छान टेस्टी बनते, म्हणजे ही भेंडीची भाजी बनवायला जास्त वेळ लागणार नाही आपल्याला, खूप कमी वेळात आणि खूपच टेस्टी भाजी म्हणून तयार होते. बघू शकता वातावरण खूप छान झालेलं आहे, म्हणजे जास्त ऊन पण नाही आहे आणि एकदम असं थंडगार पण नाही आहे, छान वातावरण झालेलं आहे. आणि असं वाटतं की किचन सोडून थोडा वेळ वरती जावं आणि वातावरणाचा एन्जॉय घ्यावा, पण मॉर्निंगला तरी हे आपली आशा कधीच पुरी होत नाही, कारण या वेळेमध्ये किचनमध्ये खूप आपली घाई गडबड सुरू असते. तर इकडे जसं लसणाचा कलर हलकासा चेंज होऊ लागला की यामध्ये मी भेंडी टाकलेली आहे, थोडा वेळ मी परतून घेतलेला आहे, म्हणजे भेंडी छान फोडणीमध्ये सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली, चवीपुरतं मीठ आणि थोडासा मी मसाला पण टाकलेला आहे.
परतून घेतलेला आहे आणि कमी गॅसवरती थोडा वेळ झाकून ठेवूया. खूप छान भाजी बनून तयार होते. तर इकडे भाजी तरी बनतच आहे, तोपर्यंत जी पसारा आहे ती मी आवरते आणि ट्रेमध्ये आंबे काढून ठेवत आहे. म्हणजे कालच आणलेले आंबे आहेत तसंच ठेवलेलं होतं. परत गुरुवार आहे म्हणून यांना पण मी गॅसला दिले होतं, कारण घरी काही खायला प्यायला आलेले नव्हते म्हणून तिकडंच दिलेलं होतं. ते पण खाल्लेले नाहीत, ते पण आंबे परत आलेले आहेत, ते पण मी ट्रेमध्ये काढून ठेवले. आणि दह्याचा डब्बा पण काल घेऊन आलेले नव्हते, आता दिनेश घेऊन आलेला आहे, ते पण मी काढून ठेवत आहे. परत कवर खूप महत्त्वाचे आहेत, मी टाकून देत नाही, कारण जेव्हाही आता कुठेतरी जायचं किंवा गॅसला मला टिफिन द्यायचा आहे तर त्यामध्ये मी टाकून देत असते, कारण सांडा लोंढा झाला तरी त्या कवरमध्ये पडतो, पिशवी खराब होत नाही, म्हणून कवर हे मी खूप जपून ठेवत असते, कारण खूप कामाला येत असतात ते. तिकडे डाळ शिजलेली आहे आणि इकडे भाजी पण बनत आहे. दिनेशला म्हणलं की अगोदर आंघोळ वगैरे कर, पण नाही, निवांत बसलेला आहे. म्हणजे मुलांना सकाळी सकाळी लवकर आंघोळ करणं म्हणजे <laughs> नको वाटतं. आणि तसं तर आता कॉलेज पण सुट्टी आहेत, आणखीन दिनेशचे कॉलेज स्टार्ट झालेले नाही आहेत, त्यामुळे निवांत निवांत चालत असतो, थोडंसं अमक तमक सुरू असतं त्याचं. तिकडे बघू शकता भाजी बनलेली आहे, भाजी झाकून ठेवली आणि जे बाकीचे स्वयंपाक आहे ते करून घेते. दिनेशला जेवायला वाढलेलं आहे. आणि एक कन्फ्युजन झालं, मी जसं तुम्हाला म्हणलं की आज तारीख आहे आठ जून, पण आज तारीख आठ जून नाही आहे, आजचा वार शुक्रवार आहे आणि मला लक्ष्मी मातेचं पूजन करायचं आहे. म्हणजे थोडंसं कन्फ्युजन झालेलं आहे. व्हिडिओ लेट येतात ना, हाच गोंधळ होतो. मला अगोदर वाटलं की रविवारचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे, पण नाही, तो व्हिडिओ तुम्हाला आणखीन येणार आहे. म्हणजे आजकाल ना व्हिडिओ थोडेसे पेंडिंग आहेत, कारण काय गोंधळ चालू आहे व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तुमचे कमेंट पण येत असतात की ताई व्हिडिओ कधी येणार, व्हिडिओ लवकर पाठव, एका दिवशी दोन व्हिडिओ पाठव, तर तुमचं बरोबर आहे. पण असं होत आहे ना की एक व्हिडिओ पाठवणं पण वेळेत होत नाही. आता या वेळेमध्ये खूप कामाचा गोंधळ आहे, ताई वगैरे म्हणजे नणंदबाई आलेल्या आहेत, काय गोंधळ चालू आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच ते. तर इकडं मी आता मांडत आहे लक्ष्मी मातेचं पूजन. तर रोजची देवपूजा झालेली आहे, लाईट या वेळेमध्ये गेलेली आहे, म्हणजे लाईटचं काहीच नक्की नाही, लाईट राहत नाही आजकाल, वातावरणामुळे असं होत असावे. तर इकडं पाट ठेवलेला आहे, पाटावरती मी एक नवीन लाल कपडा अंथरला, कळशाची रास घातलेली आहे, राशीवरती मी कळश भरून ठेवलेला आहे, कळशामध्ये वाटी ठेवली, वाटीमध्ये मी सोन्याचा दागिना ठेवलेला आहे आणि सगळी पूजेची सामग्री ठेवलेली आहे, समया ठेवलेल्या आहेत आणि इकडं वाती मी समयामध्ये घालून घेत आहे. म्हणजे जसं पुस्तकामध्ये पूजन दिलेलं आहे, विधी दिलेले आहे, तशाच पद्धतीने मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडलेलं आहे. तिकडे सगळी सामग्री पूजेची मी अगोदरच घेऊन बसलेली आहे, कारण एक वेळा बसलं घडी घडीला उठायला नको वाटतं, मग मी सगळं मी तर काही विसरायला नको, पण सगळी सामग्री अगोदर जमा करून घेतलेली आहे आणि पूजन मांडत आहे. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडलेलं आहे आणि एक तुपाचा निरांजन मी घेतलेला आहे, आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे, लक्ष्मी मातेचे फोटो ठेवलेले आहे, पुस्तक ठेवलेलं आहे आणि श्रीयंत्रामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते तर श्रीयंत्र मी ठेवलेलं आहे आणि सगळ्या समया आरत्या मी इकडे तेल टाकून घेतलेलं आहे, एक तुपाचा निरांजन घेतलेला आहे, धूप म्हणजे चोळून घेतलेले आहे.
तर अशा पद्धतीने मी पूजन मांडलेलं आहे. आता हळदी कुंकू चंदन वाहून पूजन करून घेऊया. तर अगोदर मी फोटोची पूजा केलेली आहे, श्रीयंत्राची पूजा केलेली आहे, लक्ष्मी मातेच्या पुस्तकाची पूजा केलेली आहे. जे जी पूजेची सामग्री आपण ठेवलेली आहे सगळ्या वस्तूची मी इकडं पूजा करून घेतलेली आहे. आता दीप प्रज्वलित करून घेऊया. तुपाचा निराजन, आरती समय सगळ्या मी प्रज्वलित करून घेत आहे. लाल फूल वाहिलेलं आहे, म्हणजे लक्ष्मी मातेचं अतिप्रिय फूल म्हणजे लाल फूल, जसं गुलाबाचं आहे, दासळ्याचं आहे, जे फूल आहे आपल्याकडे लाल फूल आपल्याला देवीला वाहायचं आहे. परत इकडं थोडीफार मार्केटून मी फुलं आणायला लावले, झेंडूची आहे, शेवंती आहे, तर फुलं वाहिलेले आहेत. आणि आता समय आम्ही इकडे प्रज्वलित करून घेतलेल्या आहे. तुपाचा निरांजन प्रज्वलित करून घेतलेला आहे, आरत्या प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत आणि इकडे धूप पण मी लावून घेतलेले आहे. तर पूजन मी मांडलेलं आहे. आता लक्ष्मी मातेची कथा वाचवायला सुरुवात करूया. म्हणजे सगळ्यांचं खाणं पिणं झालेलं आहे, निवांत मी पूजा करत आहे, कारण घडीघडीला उठायला नको, कोणी आपल्याला डिस्टर्ब करायला नको जेव्हा आपण कथा वाचतो, त्यामुळे सगळ्यांचं आवरलेलं आहे आणि आता मी निवांत पूजा करत आहे. टायमिंग सांगितलं तर आता मॉर्निंगचे साडेदहा वाजलेले आहेत. तर इकडे मी लक्ष्मी मातेचं पुस्तक घेतलेलं आहे. पुस्तकामध्ये लक्ष्मी मातेचे विविध स्वरूप दिलेले आहेत. तर अगोदर मी हळदी कुंकू लावून पुस्तकाची म्हणजे पूजन करून घेतलेलं आहे, दर्शन करून घेतलेलं आहे. आणि आता कहाणी वाचवायला सुरुवात करूया. म्हणजे थोडासा लेट झाला काही हरकत नाही, पण आता या वेळेमध्ये आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही, कारण सगळ्यांचं आवरलेलं आहे, खाणं पिणं सगळ्यांचं आवरलेलं आहे. तर निवांत मी पूजन करत आहे. तर लक्ष्मी मातेची कथा वाचून घेतलेली आहे. आता करून घेऊया लक्ष्मी मातेची आरती, नैवेद्य दाखवू आणि मनोभावे देवीचं दर्शन मी करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मी वैभव लक्ष्मी मातेची पूजा केलेली आहे, कथा वाचवलेली आहे आणि आरती केलेली आहे. तर आता आसन वगैरे मी जागी ठेवलेला आहे आणि जी बाकीची कामं आहेत आता इथून सुरुवात करूया. तर अगोदर करूया पोटपूजा, म्हणजे कालचाही गुरुवारचा उपवास आहे आणि आज शुक्रवारचा उपवास आहे. तर आंबे आणूनच ठेवलेले आहेत. तर अगोदर मी आंबा खायला घेते. तसं तर आंबा हा माझा खूप फेवरेट आहे. तिकडं आंबा मी खायला घेतलेला आहे. म्हणजे कितीही कामाची धावपळ असो, पूजा झाल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं. कितीही धावपळ करू, कितीही थकवा येऊ आपल्याला, पूजा झाल्यानंतर सगळा थकवा <laughs> गायब होतो आणि खूप छान प्रसन्न वाटतं. तर पोटपूजा झालेली आहे आणि इकडं बडबड बडबड सुरूच आहे. म्हणजे दिनेशला जायचं आहे गॅरेजला, म्हणत होता काहीतरी ट्यूब वगैरे पाहिजे, त्याचं सुरू होतं. तर काय पाहिजे ते घेऊन गेलेलं आहे. आणि आता मी आलेले इकडच्या रूममध्ये, म्हणजे इकडच्या रूममध्ये झाडू मारायची राहिलेली आहे. म्हणजे मला पूजा वगैरे करायची होती आणि मावशी इकडे झोपलेल्या होत्या, थोडंसं लेट झालं त्यांना उठायला, त्यामुळे इकडची रूम जी आहे ना झाडायची राहूनच गेलेली होती. तर आता इकडे मी झाडू मारून घेत आहे, कपडे वगैरे धुवायचे, भांडे झाले खूप सारे. तर ही कामं आता दिवसभर होत राहतील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर झाडू मारतच होते तितक्यात बाबा आले आणि त्यांना पाहिजे होती चाळणी, म्हणजे काहीतरी औषध वगैरे बनवतच असतात बाबा. ते चाळणी करण्यासाठी त्यांना औषध म्हणजे ते चाळ काय ती चाळणी पाहिजे होती, तर चाळणी दिलेली आहे त्यांना. आणि आता मी आलेले आहे इकडच्या रूममध्ये, म्हणजे झाडू वगैरे झालेला आहे. आता मी हे गाऊन जे आहेत ना ते फिटिंग करायचे आहे मला, म्हणजे जेव्हा किशाचे आपण हे गाऊन घेतो ना त्यावेळेस फिटिंग करताच येत नाही साईडनं, म्हणजे व्यवस्थित होत नाही. पण जे हे गाऊन लांबीला खूप जास्त झालेले आहेत त्यामुळे म्हणजे अगोदरचा जे आहे ना मी तसाच घातलेला आहे. म्हणजे दुसरा गाऊन आहे त्याला मी खालच्या बाजूला शिलाई मारून घेत आहे. म्हणजे खूपच जास्त झालं आणि घाईगडबड खूप असते दिवसभर, इकडं पळ तिकडं पळ आपलं सुरूच असतं घरभर, तर पायात अडकावून पडण्याची भीती असते. म्हणून अगोदर मी इकडं हे गाऊन जे आहे ना ते फिटिंग करून घेतलेले आहे. तर हे पण काम झालं. तर असं ताईंनो, तर यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.